कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Pimpari Chinchwad शहरातील एका नामांकित महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं संत तुकाराम नगर मेट्रो स्टेशनवरून उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 24 फेब्रुवारीला घडली होती. गेल्या महिनाभरापासून या हत्या प्रकरणाचा तपास सुरू होता, मात्र हत्येमागचं कारण काही स्पष्ट होत नव्हतं. मात्र आता महिनाभरानंतर का होईना या आत्महत्या प्रकरणी एक धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे आणि या घटनेचं सेक्स्टॉर्शन कनेक्शन समोर आलंय. महाविद्यालयात एकत्र शिकणाऱ्या मित्रांनीच आत्महत्या केलेल्या आपल्या मित्राचा नग्न अवस्थेतील व्हिडिओ काढून तो व्हायरल करण्याची धमकी देऊन त्याच्याकडे 50,000 रुपयांची मागणी केली होती आणि या धमकीला, या Blackmailingला कंटाळूनच 21 वर्षीय विद्यार्थ्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. या प्रकरणी पिंपरी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Pimpari Chinchwad शहरातील एका नामांकित शिक्षण संस्थेत अभियांत्रिकीचे शिक्षण घेणाऱ्या 5 ते 6 मित्रांनी त्याच्या सोबत शिकणाऱ्या एका मित्राला ग्रिंडर गे ॲपवरती बनावट अकाउंट करून संपर्क साधला आणि त्याला रूमवर बोलावून त्याचे आणि अन्य एका व्यक्तीचे नको त्या अवस्थेतील फोटो आणि व्हिडिओ काढले. त्यानंतर सर्वांनी मिळून त्या मित्राला सेक्स्टॉर्शनच्या रकमेसाठी ब्लॅकमेलिंग करायला सुरुवात केली आणि 50,000 रुपये दिले नाही तर संबंधित फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. या सगळ्या प्रकरणाने मयत विद्यार्थी घाबरला. त्याने Pimpari Chinchwad शहरातील संत तुकाराम नगर मेट्रो स्टेशन पुलावरून उडी मारून आत्महत्या केली. दरम्यान मरण पावलेल्या मुलानं आत्महत्या करण्यापूर्वी आपल्या एका नातेवाईकाकडे 50,000 रुपयांची मागणी केली होती. आता तो हे पैसे कुणाला देणार होता याचा शोध घेत असताना हा गुन्हा उघडकीस आला. दरम्यान या गुन्ह्यातील आरोपी विद्यार्थ्यांच्या टोळक्यानं अशाच प्रकारे अनेक विद्यार्थ्यांना ब्लॅकमेलिंग केल्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे या प्रकरणाचा अधिक तपास पोलिसांकडून केला जातोय. या प्रकरणी सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन हिरे यांनी काय माहिती दिली पाहूयात.
दिनांक 24 फेब्रुवारी रोजी संत तुकाराम नगर मेट्रो स्टेशन येथे एक 21 वर्षीय महाविद्यालयीन तरुणाने उडी मारून आत्महत्या केल्याचा एक प्रकार घडला होता. त्या संदर्भाने पिंपरी पोलीस स्टेशन इथं अपघाती मृत्यू दाखल होता. सदर प्रकार हा प्रथमदर्शनी संशयास्पद वाटल्याने याच्यामध्ये सखोल तपास चालू होता आणि या तपासाअंती आम्हाला एक सेक्स्टॉर्शन म्हणता येईल अशा पद्धतीचा एक गँग उघडकीस करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. मागे देखील सेक्स्टॉर्शनच्या संदर्भामध्ये चर्चा आणि तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याच्यामुळे सदर प्रकरणाचा आम्ही अतिशय गांभीर्याने तपास केला आणि तपासादरम्यान असं निदर्शनास आलं की सदर महाविद्यालयीन तरुणाने त्याच्या नातेवाईकांकडे, मित्रांकडे वेळोवेळी पैशांची मागणी केलेली होती. जवळपास 50-1 हजार रुपये त्यांनी त्याच्या नातेवाईक आणि मित्रांकडनं मागणी केली होती. आणि याचा कारणांचा शोध घेत असताना असं लक्षात आलं की पिंपरीमधलं जे महेश नगर आहे इथं एका बंगल्यावरती त्याला बोलवून घेऊन ग्रिंडल नावाचं जे ॲप आहे, डेटिंग ॲप, त्याच्या सहाय्याने बोलवून घेऊन जवळपास एका व्यक्तीसोबत त्याला झोपण्यास लावून अंगावरचे कपडे वगैरे काढून एक व्हिडिओ शूट करण्यात आला होता आणि सदर व्हिडिओच्या माध्यमातून त्याला वेळोवेळी धमक्या देण्यात येत होत्या आणि या धमक्याला कंटाळून आणि मानसिक त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट झालं आहे. आणि त्यामुळे आम्ही सदर <clears throat> जे 6 लोक आता या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहे, त्यामध्ये प्रणव शिंदे हा सदर टोळीचा गँग लीडर असल्याचं दिसून येत आहे. त्याचप्रमाणे नितीन पाटील, लोकेश पाटील आणि इतर असे एकूण 6 आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत. या लोकांनी सदर युवकाचा विवस्त्रावातील व्यवस्था व्हिडिओ काढून त्याला धमकावून मानसिक त्रास देऊन या त्रासाला कंटाळून सदर युवकाने आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे. यातला जो सूत्रधार आहे प्रणव शिंदे, याच्याविरुद्ध धुळे पोलीस स्टेशन येथे एक आर्म ॲक्टचा पिस्टलचा सुद्धा देखील गुन्हा दाखल आहे, त्याबद्दल माहिती मिळालेली आहे. सदर प्रकरणामध्ये आम्हाला 2 आरोपी आता सध्या ताब्यात मिळालेले आहे. एक आरोपी धुळे पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याला आम्ही आता ट्रान्सफर करून घेत आहोत. आणि ही एक गँग जी आहे यांच्याविरुद्ध अजूनही काही तक्रारी असण्याची शक्यता आहे. त्यांचे आर्थिक व्यवहार आम्ही तपासत आहोत आणि यांनी इतर काही लोकांना देखील या प्रकारे लुटण्याची शक्यता दिसून येत आहे. त्या अनुषंगाने तपास करून सखोल तपासांती अजूनही गुन्हे याच्यामध्ये दाखल होतील असा आम्हाला विश्वास आहे. दुर्दैवाने हा जो तरुण आहे हा देखील महाविद्यालयात शिकणारा होता, इंजिनिअरिंग कॉलेजला होता आणि जे 6 आरोपी आम्ही निष्पन्न केले त्यातले 5 आरोपी हे DY Patil engineering college Pimpri Chinchwad येथे दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षाला शिकण्यास होते. एका आरोपीच्या शैक्षणिक पार्श्वभूमीबद्दल अद्याप माहिती मिळालेली नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.